अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 21 जुलै वार आहे रविवार. या दिवशी आलेले आहे गुरुपौर्णिमा. हा जो दिवस आहे हा गुरु आणि शिष्य यांच्या सेवेमध्ये किंवा स्वामींची सेवा करण्यासाठी जे शिष्य आहे यांनी गुरु मानलेला जो आहे, जो गुरु मानत असतो त्यांची सेवा करण्याचा हा दिवस असतो. कारण आपल्या गुरुची सेवा करणे त्यासाठी गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बरेच जण गुरुपौर्णिमेपर्यंत काही ना काही सेवा चालू आहेत. आपल्या जीवनातील प्रखर पितृदोष आहे, अडचणी आहे, पैसा नसेल, घरामध्ये जे मानसिक संतुलन आहे ते बिघडलेलं असेल, घरामध्ये वादविवाद होत आहे, घरामध्ये तुम्ही एकटे पडलेले आहात, तुमचं मन एकाग्र राहत नाही, घरामध्ये जे मुले आहेत ते चिडचिड करायला लागलेले असेल, तसेच घरामधील इडापिडा, संकट, विघ्न म्हणून हे सर्व दोष नाहीसे होण्यासाठी आपल्याला या गुरु पौर्णिमेनिमित्त आपल्याला घरामध्ये सेवा व काही उपाय करायचे आहेत. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. त्यामुळे आपल्याला उंबराच्या झाडाचं मूळ घरामध्ये आणायचं आहे आणि अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जी परिस्थिती आहे ती व्यवस्थित होईल आणि दत्तगुरू माऊली त्याचबरोबर स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. घरातील वादविवाद कमी होतील, घरातले संकट आहे, विघ्न आहे, पैसा घरामध्ये पुरत नसेल, वादविवाद होत असेल किंवा मुले चिडचिड करत असेल, हे सर्व संकट जे आहेत ते दूर होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला या झाडाचं एक मूळ घरामध्ये आणायचं आहे आणि अशा पद्धतीने विधिवत तुम्हाला पूजाही करायची आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहते. घरामध्ये धन, पैसा, ऐश्वर यामध्ये बरकत व्हायला लागते. घरामध्ये जे मन आहे ते तुमचं एकाग्र होते आणि सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या घरामध्ये प्रभावित होत असतात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्की विसरू नका. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेपर्यंत जी काही सेवा आहे, नामस्मरण आहे किंवा श्री स्वामी समर्थ नामजप आहे तो अखंड चालू ठेवा, त्यात खंड कधीही पडू देऊ नका. म्हणून आपल्याला आज गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे औदुंबराच्या वृक्षाचं जे मूळ आहे ते घरामध्ये आणायचं आहे. कशा पद्धतीने आणायचं आहे, कोणते नियम आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. साक्षात दत्तगुरू असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराच्या झाडाला एक ख्याती म्हणून ओळख आहे. तर पहा, 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली गुरुमाऊली दत्त महाराज यांनी सेवा केली होती. औदुंबराला भूतरावरील कल्पवृक्ष म्हटले गेलेले आहे. श्री हरी विष्णू यांनी म्हणजेच नरसिंह सरस्वती यांचा जो अवतार आहे यांनी औदुंबराच्या झाडाला असा आशीर्वाद दिला होता की औदुंबराच्या झाडाला सदैव फुलं येतील, तसेच कोणी व्यक्ती या झाडाची नित्यपूजा करेल त्याची सर्व मनोकामना ही पूर्ण होईल. या झाडाची पूजा केल्याने उग्रता शांत होईल व प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्त होईल आणि जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होतील. त्याचबरोबर फलश्रुती मिळेल, फलप्राप्ती मिळेल. तर पहा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये या औदुंबराचं झाडाचं एक मूळ घरामध्ये घेऊन यायचं आहे. पण हे जे मूळ आहे हे कशा पद्धतीने आणायचं आहे, याची सेवा कशा पद्धतीने करायची आहे, याचे नियम काय आहेत, याबद्दलची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करू शकता किंवा गुरुपौर्णिमा आहे तोपर्यंत हा उपाय करू शकता. कारण हा जो दिवस आहे हा 1 जुलैपासून तर 21 जुलैपर्यंत हा जो दिवस आहे ही स्वामींची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, रविवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जर तुम्ही हा उपाय करण्यासाठी शनिवारी हे जे मूळ आहे औदुंबराचं मूळ घरामध्ये आणायचं आहे. त्यानंतर शनिवारी तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आणि त्यानंतर डोकं टेकवायचं आहे, 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जल अर्पण करत असताना जलमध्ये तुम्हाला कच्चे दूध टाकायचे आहे, साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे जल आहे हे अर्पण करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर झाडाचं मूळ तोडायचं आहे आणि स्वामींना आणि दत्तगुरु माऊलींना तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मनात ही ही इच्छा आहे, माझी लवकरात लवकर ही इच्छा पूर्ण होऊ द्या असं तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाखाली बोलायचं आहे. घरामध्ये दुःख संकट आहे हे दूर होत नाही, घरामध्ये वास्तुदोष आहे, घरामध्ये पती पत्नीचे वाद होत आहेत, मुले चिडचिड करत असेल किंवा नोकरी लागत नसेल, घरामध्ये पैसा पुरत नसेल, घरामध्ये तुमचं जे मन आहे ते एकाग्र राहत नसेल, जी काही तुमची इच्छा आहे किंवा संकट आहे, अडचणी आहेत त्या तुम्हाला औदुंबराच्या झाडाला सांगायच्या आहेत. कारण साक्षात जे दत्त माऊली आहेत त्यांचा वास या औदुंबराच्या झाडामध्ये असतो. त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू, महेश हे जे त्रिदेव आहे यांचा सहवास या जे औदुंबराचं झाड आहे त्या झाडामध्ये असतो. आणि माता लक्ष्मी त्यांच्या मुळ्या ज्या आहेत त्या मुळाशी माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे हे जे औदुंबराचं झाड आहे याला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही फुले अर्पण करायचे आहे औदुंबराच्या झाडाला. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करू शकता किंवा जे फूल तुमच्याकडे अवेलेबल आहे ते फुले अर्पण करू शकता. आणि त्यानंतर हे मूळ घरामध्ये आणायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये हे मूळ ठेवायचं आहे आणि याची पंचामृत टाकून म्हणजेच तुम्हाला जल शुद्ध गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे आणि याने स्वच्छ तुम्हाला करून घ्यायचं आहे, मूळ पुसून घ्यायचं आहे.
औदुंबराचं मूळ जे आणलेलं आहे ते पुसून स्वच्छ करून घ्यायचं आहे. नंतर एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि जे मूळ आणलेलं आहे स्वच्छ केलेलं आहे ते या तुम्हाला वस्त्रावर लाल वस्त्रावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये हे वस्त्र ठेवायचं आहे. त्याला अक्षदा वाहायच्या आहेत, हळदी कुंकू वाहायचं आहे. अक्षदा अर्पण करत असताना तुटलेल्या नसाव्या, त्या पूर्ण अखंड असाव्यात. आणि त्यानंतर श्री गुरुदत्त माऊली यांना तुम्हाला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये औदुंबराचं मूळ आणून अशा पद्धतीने सेवा व उपाय करायचे आहेत. आणि जे हे मूळ आहे तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा वडाच्या झाडाखाली परत अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. औदुंबराच्या झाडाला एक आवर्जून दिवा जो आहे तो तुपाचा आवर्जून लावावा. हा उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ.